नमस्कार, मी अमृत. कोल्हापूर म्हटलं की प्रत्येकाला कोल्हापूर असल्याचा अभिमान वाटतो. अगदी महाराष्ट्रातील कुणालाही विचारलात तर अरे यार, मी कोल्हापूरमध्ये जन्माला यायला पाहिजे होतं असं प्रत्येकाने म्हणेल. असं कोल्हापूरची एक वेगळी खासियत आहे आणि अशाच कोल्हापूरची वेगळी माहिती देणारा आणि वैशिष्ट्यावर आधारित रॅप सॉन्ग निर्मित केले गेलेलं आहे. आणि हे रॅप सॉन्ग निर्मित करणारे निर्माते सन्माननीय एकनाथ पाटील सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याशी आज आपण मन मोकळेपणाने गप्पा मारणार आहोत, हितगुज साधणार आहोत. नमस्कार पाटील सर.
नमस्ते सर.
आपल्या या स्टुडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. कोल्हापूरची एक वेगळी ओळख आहे. अगदी तांबड्या पांढऱ्यापासून ते कोल्हापूर म्हटले की कोल्हापूरच्या माणसांची वेगळी ओळख सांगायचं म्हटलं तर ठेचा खाणारी ही माणसं, हिरव्या मिरच्या ठेचा खाणारी माणसं, आज एखादा वेगळा माणूस वेगळ्या प्रदेशातून आला किंवा वेगळ्या राज्यातून जिल्ह्यातून आला तर त्याला एक वेगळी माया प्रेम देतात. आणि अशाच कोल्हापूरविषयी आपण हे रॅप सॉन्ग निर्मित केलेलं आहे. तर ही नेमकी कल्पना कशी सुचली किंवा ह्याची सुरुवात कशा प्रकारे झाली आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
अमृत, खूप छान प्रश्न केलास तू, कारण गेली 20 वर्ष मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये आहे आणि फिल्म इंडस्ट्रीज ही गेल्या 4 वर्षापासून मी यशराज प्रोडक्शन या माध्यमातून ह्या क्षेत्रात उतरलो आहे. यशराज प्रोडक्शनच्या माध्यमातून आत्तापर्यंत आपण काही गाणी, songs, album songs, short films हे प्रसिद्ध केलेले आहेत.
बरोबर.
असाच एक प्रसंग होता की ऑफिसला बसलेलो आणि विशाल खांडेकर हा कसबा बावडामध्ये राहणारा मुलगा हा माझ्या 2 मित्रांसोबत माझ्याकडे आला. मला म्हटलं की सर, मी एक रॅप लिहिलेला आहे आणि अतिशय सुंदर आहे, तुम्ही पाहिला तर बघून घ्या. तो मी पाहिली स्क्रिप्ट त्याची, तर त्याचं इतकं वैशिष्ट्य चांगलं होतं की कोल्हापूर हे जगभर प्रसिद्ध आहे आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूरची जी काही खासियत आहे, ऐतिहासिक असेल, सांस्कृतिक असेल किंवा खाद्यसंस्कृती असेल, या सगळ्या माध्यमातून कोल्हापूरचं वैशिष्ट्य दाखवणारा रॅप त्यानं स्क्रिप्टमध्ये तयार केलेला.
बरोबर. बरोबर.
आणि ते मला भावलं की कोल्हापूरची काहीतरी संस्कृती, कोल्हापूरची ऐतिहासिक महत्त्व, कोल्हापूरची खाद्यसंस्कृती आज लोकांसमोर मांडण्याची एक संधी आपल्याला या निमित्तानं मिळते.
बरोबर.
जगभर हे नक्कीच गाजणार.
बरोबर.
काही क्षणाचाही विलंब न करता मी त्याला म्हटलं की हो रॅप आपण स्वतः करू, तयारीला लागू.
बरं.
आणि आम्ही त्या पद्धतीनं तयारीला लागलो. माझे मित्र जे ह्या क्षेत्राशी निगडीत आहेत, फिल्म इंडस्ट्रीशी, हे अनुभवी आहेत, अजिज मिरजकर म्हणून, त्यांना मी ह्या कन्सेप्ट त्यांना बोललो, त्यांनी पण ती कन्सेप्ट एक्सपेक्ट केली आणि मग लगेच आम्ही त्या बांधणीला लागलो.
बरं.
आणि मग त्यामध्ये कलाकार कुठले घ्यायचे, काय घ्यायचे, आम्ही तशा पद्धतीची ॲडव्हर्टाईज पण सोडली. ॲडव्हर्टाईज सोडत असताना आम्हाला महाराष्ट्रातून कलाकारांचे काही कॉल्स आले की आम्हाला याच्यामध्ये घ्या.
परंतु माझा स्वतःचं म्हणजे मत असं होतं की आपण या रॅप सॉन्गमध्ये कोल्हापुरी तडका हे त्याला टॅगलाईन आम्ही दिलेले आहे.
बरोबर.
कारण कोल्हापूरचं वैशिष्ट्य सांगणारे कोल्हापुरी तडका, नाही तटत नाही अडत असं आमचं कोल्हापूर, हे एक मिनिंग आहे त्या ह्याचं. आणि कोल्हापूर माहिती आहे तुम्हाला, कुठंच तटत नाही.
बरोबर.
कोल्हापूरचं म्हणजे सगळ्याच बाबतीत जगात कुठेही गेलं तर कोल्हापूर कुठेही, कोल्हापूरचा माणूस कुठेही अडत नाही.
बरोबर.
तर त्या अनुषंगानं त्याला कोल्हापुरी तडका नाव दिलं. आणि कोल्हापूरच्याच मातीतले कलाकार, मग ते नवोदित असू देत, अनुभवी असू देत, कोल्हापूरच्याच मातीतले कलाकार आपण घ्यायचा असा आमचा निर्णय झाला. आम्ही टीम बसलो, 3-4 मीटिंग्स झाल्या आमच्या या संदर्भात आणि आम्ही कामाला लागलो.
बरोबर.
आणि कामाला लागून मग बांधणी केली, त्यानुसार 3 दिवसाचं शूट आमचं लागलं आणि मग आम्ही शूटला सुरुवात केली.
अगदी बरोबर. मग आता याचं शूटिंग कुठे नेमकं केलं?
आता हे कोल्हापूरच्या संस्कृतीमधला हा कोल्हापुरी रॅप सॉन्ग तडका असल्यामुळं त्याच्यामध्ये गंगावेसचा दूधकट्टा, कोल्हापूरची अंबाबाई, ज्योतिबा, पन्हाळा, आदमापूरचा बाळूमामा, ह्या सगळ्या कोल्हापूरची ऊसाची शेती, गुराळघरे हे बारकावे त्याच्यामध्ये होते.
बर.
आणि स्पीड आहे, त्या बीट्सना स्पीड आहे, म्हणजे cut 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 shot ह्या सगळ्या गोष्टींची धावपळ आम्हाला खूप मोठं आव्हानात्मक होतं हे सगळं.
बरोबर. बरोबर.
कारण शूट करणं आणि ते काही सेकंदात 3-4 ते 10 सेकंदाचे शॉट आहेत, त्यामुळं ते आम्हाला खूप आव्हानात्मक होतं.
बरोबर.
आणि हे सगळं करत असताना आम्ही 3 दिवसाचं शूटिंग बांधलं. जवळजवळ सकाळी 5:30 वाजता आम्ही स्टार्ट करत होतो, ते रात्री 11, 11:30पर्यंत आम्ही सगळी टीम आमची काम करत होती.
जवळजवळ 18-20 तास काम चालू असायचं.
हा 3 दिवस आम्ही याच्यावरती काम केलं आणि मग ते आम्हाला जसं आम्हाला शूट पाहिजे होतं तशा पद्धतीचं मिळालं. बाळूमामा मंदिरामध्ये आम्ही गेलो, जो दख्खनचा राजा ज्योतिर्लिंगांचा आशीर्वाद घेऊन तिथं त्या ठिकाणी शूट केलं.
बरोबर.
पन्हाळ्यावरती बाजीप्रभू पुतळा, शिवाकाशीत या ठिकाणी आम्ही जे ऐतिहासिक जे आहे, जे त्या बीट्समध्ये आहे त्याप्रमाणे ते सगळं शूट केलं. अतिशय सुंदर आणि खरोखरच कोल्हापूरची संस्कृती काय आहे, कोल्हापूर काय आहे हे दाखवणारा हा कोल्हापुरी रॅप आहे. आणि कोल्हापूर तडका हा लोकांसमोर एक वेगळं वैशिष्ट्य घेऊन ह्या 25 मेला आपला रिलीज होतोय.
बरोबर.
नक्कीच हो कोल्हापूरकरांना आवडणारच, परंतु जगभर हा रॅप गाजणार आहे, कारण नाही तटत नाही अडत असं आमचं कोल्हापूर एक भन्नाट एंट्री आम्ही या निमित्तानं घेऊन येतोय.
बरोबर. नेमका उद्देश काय सांगायचा या रॅप सॉन्गमधून आपल्याला?
यामधून कोल्हापूरचं वैशिष्ट्य लोकांपर्यंत पोचवायचं आहे. ऑलरेडी कोल्हापूरचं वैशिष्ट्य, कोल्हापूरचा गूळ, कोल्हापुरी चप्पल हे सगळं लोकांपर्यंत पोचलेलं आहे.
बरोबर.
पण आत्तापर्यंत जे इंग्लिश रॅप आहेत, पण सामाजिक प्रबोधनात्मकवरती जे काही रॅप आहेत, समाज प्रबोधन कसं केलं जातं, कोल्हापूरचं वैशिष्ट्य काय आहे हे दाखवणारा हा रॅप सॉन्ग आम्ही लोकांसमोर आणतोय की तो जगप्रसिद्ध व्हावा.
बरोबर. बरोबर.
आणि ती कोल्हापूरची संस्कृती, कोल्हापूरचं ऐतिहासिक महत्त्व, कोल्हापूरची खाद्य संस्कृती म्हणजे कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा तुम्हाला माहीत आहे.
बरोबर.
कोल्हापुरातला कुठला फॉरेनमधला पर्यटक जरी आला तर इथं पांढरा तांबडा रस्स्यावरती ताव मारून जातो.
बरोबर.
कोल्हापुरी चप्पल हे जगप्रसिद्ध आहे.
बरोबर.
कोल्हापूरची भेल, कोल्हापुरी मसाले हे जे काही कोल्हापूरचं वैशिष्ट्य आहे, कोल्हापूरचा गूळ, मग तो गूळ कुठून तयार होतो? तर गुऱ्हाळघरातून. कोल्हापूरची दुग्ध व्यवसाय, शेती शेती कशी आहे. आता कोल्हापूरचा गंगावेसचा दूधकट्टा म्हणजे एक दूध माणसं लोक त्या ठिकाणी कसे प्यायला येतात, रात्री दूधकट्टे चालतात.
बरोबर.
कोल्हापूरची तालीम संस्कृती, कोल्हापूरचा पैलवान, हे सगळं काही बारकावे आम्ही त्या रॅप सॉन्गमधनं टिपलेले आहेत आणि ते जगासमोर नेऊन कोल्हापूरचं वैशिष्ट्य आम्ही लोकांना त्या रॅप सॉन्गच्या माध्यमातून माहिती करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
अगदी बरोबर. म्हणजे अजूनही काही बारकावे लोकांना माहिती नाहीत कोल्हापूरविषयी, जे आहे ते सत्य आहे. अजूनही जितकं आहे तुम्हाला कोल्हापूरविषयी वेगळे पण काय दाखवता येईल किंवा जे सत्य आहे जो लोकांसमोर अजूनपर्यंत आलेलं नाही ते दाखवण्याचा प्रयत्न तुम्ही केलेला आहे या रॅप सॉन्ग
हा, नक्कीच. आणि हे गाण्याच्या माध्यमातून, रॅपच्या माध्यमातून दाखवतोय की तो रॅप सुरू असताना रॅप ज्यावेळेला कानावर पडणार त्यावेळेला तुम्ही थिरकणार, नाही तटत नाही अडत असं आमचं कोल्हापूर.
गाण्याच्या माध्यमातून. हां. बरोबर.
म्हणजे कुठलाही माणूस तो रॅप ऐकला तर त्याचं रक्त सळसळून येते की आमचं कोल्हापूर, अभिमान आहे आपल्याला कोल्हापूरचा.
बरोबर. बरोबर.
तर या माध्यमातून ते आपण दाखवण्याचा, बिंबवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि नक्कीच हा कोल्हापूरचा जो रॅप आहे, ज्यानं स्वतः लिहिला आहे, स्वतः गायला आहे, तो विशाल खांडेकर हा एका गरीब घराण्यातील मुलगा आहे.
हां.
त्याची सुरुवातच आता ह्या पहिल्या रॅपमधून आहे.
बरोबर.
त्याचं स्वप्न आहे की मला ह्या रॅपमधून खूप मोठ्या लेवलला जायचं आहे. त्याचं एका गरीब कलाकाराचं स्वप्न सत्यात उतरण्याचा प्रयत्न आम्ही यशराज प्रोडक्शनच्या माध्यमातून, सर्व टीमच्या माध्यमातून आम्ही हा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. आता विशालजी हे अगदी सामान्य कुटुंबातील आहेत आणि तुम्ही बरीच वर्षे या क्षेत्राशी निगडीत आहातच, आता फिल्म इंडस्ट्रीशी जोडले गेलेले आहात. मग आता तुम्हाला एक वेगळेपण त्या सामान्य माणसाला एक कलाकार म्हणून पुढे घेऊन जात असताना यशराज प्रोडक्शन आणि तुम्ही एकत्र घेऊन तुम्हाला काय एक वेगळं फील होतं, काय अभिमान वाटतो?
हां, आता ह्याच्यामध्ये काय की मी गेली 20 वर्ष पत्रकारिता क्षेत्रात आहे. बातमी कशी लिहायची, बातमी पाठीमागची बातमी कशी आहे, ह्याच्यात माझी मास्टरकी आहे.
बरोबर.
परंतु फिल्म इंडस्ट्रीज ही माझ्यासाठी नवकी आहे.
बरोबर.
मग मी जे फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणारे जी काही लोकं आहेत, आता उदाहरणार्थ अजित मिरजकर आहेत, त्यानंतर ABRKचे अभिषेक खोत आहेत, रमेश इंगवले आहेत, ह्या लोकांच्या सानिध्यात राहून किंवा त्यांच्याकडनं काही गोष्टी अनुभव घेऊन प्रत्यक्षात शूटवरती कशा पद्धतीचं ती मांडणी करत होती, हे सगळं मला शिकायला मिळालं.
हां. बरोबर. बरोबर.
आणि त्यातनं मला असं वाटलं की मी पण हे करू शकतो.
बरोबर.
आणि मग वाटलं की नाही, आता आपण ह्या एका रॅपवरती नाही थांबायचं, आपण आता पुढचा पण रॅप घ्यायचा.
बरोबर.
म्हणून आम्ही एक महाकाली म्हणून एक रॅप आता ह्या रॅपनंतर पुढं आणतोय नवीन, की जो शिवलिंगावरती असेल आणि तो एकदम भन्नाट असेल.
बरोबर. बरोबर. बरं.
ते आमचा हा पुढचा नियोजित उपक्रम आहे.
नियोजित उपक्रम आहे.
प्रत्येक गोष्ट ही आम्ही विशालला पण बोललेलो आहे की रॅप हा सामाजिक प्रबोधनावरतीच आपण या इथून पुढच्या काही गोष्टी असतील त्या करत राहायचं आणि नक्कीच आम्हाला त्यात यश मिळेल.
बरोबर. बरोबर. म्हणजे आता नुकता येणारा जो महाकाली रॅप आहे त्यासोबत आणखी काय आपले उद्दिष्ट ध्येय अजून आहेत?
भरपूर प्रोजेक्ट आहेत. पहिल्यांदा आम्हाला कोल्हापुरी तडका हा लोकांसमोर आणायचा आहे, लोकांच्याकडनं कशा प्रतिक्रिया येतात हे बघायचं आहे आणि प्रोजेक्ट तर खूप आहेत, करतच राहणार आहेत आम्ही.
बरोबर. बरोबर. म्हणजे आता या कोल्हापुरी तडका रॅप सॉन्ग आहे किंवा येणारा जो महाकाली रॅप सॉन्ग आहे ह्याच्या माध्यमातून तुम्हाला कोल्हापूरचं वेगळं वैशिष्ट्य सांगायचं आहे. नेमकं आता जे आपलं 25 मे 25 मे रोजी आपला हे रॅप सॉन्ग रिलीज होत आहे आणि कोल्हापूरवासियांनाही पाहायला मिळणार आहे.
हो. हो.
तर नक्कीच या रॅप सॉन्गची 25 तारखेची ही जी तारीख आहे ही आपले कोल्हापूरवासी सगळेजण अगदी आतुरतेने वाट पाहत आहेत आणि नक्की हे रॅप सॉन्ग सगळ्यांना आवडणार आहे. प्रत्येकाच्या अगदी मनापर्यंत, मनापासून अगदी शरीरातील प्रत्येक धमनीपर्यंत हे रॅप सॉन्ग पोहोचणार आहे आणि म्हणूनच हे रॅप सॉन्ग नक्की सगळ्यांना आवडणार आहे आणि प्रसाद देखील कोल्हापूरवासियांचा चांगला मिळणारच आहे, यात तीळ मात्र शंका नाही.
मला ह्याच्यामध्ये एक सांगायला आवडेल की आत्तापर्यंत मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये असताना काही फिल्म्स, चित्रपटांच्या या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स व्हायच्या, त्यांचे प्रीमियर शो व्हायचे, परंतु असं एखाद्या अल्बम सॉन्गचं एवढ्या मोठ्या लेवलला प्रमोशन होतंय हे मी पहिल्यांदा पाहतोय.
बरोबर. बरोबर.
कारण कोल्हापुरी तडका हे याचं प्रमोशन इतक्या मोठ्या लेवलला घेऊन चाललो आहे आम्ही की कलाकारांना आणि कलाकारांच्या सोबत असणाऱ्या सहकाऱ्यांना सुद्धा आम्ही टी शर्ट या कोल्हापुरी तडकाचे प्रिंट केलेले आहेत.
बरोबर.
बॅनरबाजी पण आम्ही मोठ्या लेवलला केलेली आहे, स्टिकर, पोस्टर या संदर्भात, आणि पत्रकार परिषद पण या माध्यमातून होते.
बरोबर. बरोबर.
लॉन्चिंग तर आम्ही खूप मोठ्या लेवलला घेऊन जातो. एक अल्बम सॉन्ग जो 3 मिनिटाचा आहे, कोल्हापुरी तडका, कोल्हापूरचं वैशिष्ट्य जगभर लोकांना माहीत व्हावं हा उद्देश ठेवून आम्ही ह्याच्यावरती भर दिलेला आहे.
बरोबर.
खर्च प्रचंड केलेला आहे या रॅप सॉन्गवरती, पण आम्हाला आई अंबाबाईच्या कृपेनं, दख्खनचा राजा ज्योतिबा यांच्या आशीर्वादानं आणि सगळ्यात महत्त्वाचं की बाळूमामाचं जे मंदिर आहे, प्रस्थान आहे, त्याची महिमा आज महाराष्ट्रभर वाढते.
बरोबर. असताना. बरोबर.
आम्हाला ज्यावेळेला आम्ही शूटला गेलो त्यावेळेला बाळूमामाची जी मेंढरं आहेत देवस्थानची, जी लोकं त्या ठिकाणी त्या बगीच्या ठिकाणी येऊन नतमस्तक होतात, त्या बगीमध्ये आम्हाला शूट करायची एक संधी मिळाली.
बरोबर. बरोबर.
आम्ही ओरिजिनल बाळूमामाची जी देवस्थानची बकरी आहेत ती आम्ही त्या रॅपसॉंगच्या माध्यमातून लोकांपर्यंत आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं आम्हाला नुसतीच लोकांची नाही तर आम्हाला परमेश्वरांची शक्तीसुद्धा आमच्या पाठीशी आहे, म्हणून आम्ही इथंपर्यंत पोहोचलो.
बरोबर. अगदी बरोबर. म्हणजे जेवढे काय वेगळेपण आहे किंवा जे कोल्हापूरवासियांना द्यायचं आहे ते देण्याचा अगदी प्रयत्न केलेला आहे आणि अजूनही विविध त्या रॅप सॉन्गच्या माध्यमातून महाकाली असेल किंवा अजून जी काही आपल्या विचारामध्ये आहेत त्या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्ही ही कोल्हापूरवासियांपर्यंत पोहोचवणार आहात आणि नक्की हे प्रत्येक कोल्हापूरवासियांना आवडणार आहे, कारण तुमची तळमळ आहे, मनातून जी तळमळ आहे, जी लोकांना समजलं पाहिजे, जे आपल्याला माहिती आहे ते दुसऱ्यांना सांगितलं पाहिजे, हे आणि जगापर्यंत, कोल्हापूर म्हणजे कोल्हापूर मर्यादित नाही तर जगापर्यंत पोहोचवण्याचा तुम्ही प्रयत्न करतात आणि ही तुमची आती जी एक मनात भावे असणारी तळमळ आहे, इच्छा आहे, ही नक्कीच शेवटपर्यंत आपल्या लोकांपर्यंत पोहोचवण्यात तीळ मात्र शंका नाही.
केलं. हो हो, नक्की नक्की,
आपण या ठिकाणी स्टुडिओमध्ये आलात, आपण आमच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारलात, दिलखुलास बोललात, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत आणि पुढील संपूर्ण वाटचालसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद. नक्की नक्की. पण जाता जाता एकच प्रेक्षकांना सांगायचं आहे की नाही तटत नाही अडत असं आमचं कोल्हापुरी कोल्हापुरी तडका येत्या 25 मेला आपल्या कोल्हापूरमध्ये रिलीज होतोय. नक्की त्याला तुम्ही डोक्यावर घेऊन नाचला पाहिजे, कारण तो कोल्हापूरचं वैशिष्ट्य सांगणारा कोल्हापुरी रॅप आहे आणि जगात गाजणार. धन्यवाद.
धन्यवाद.